अभूतपूर्व प्रथमतःच भिवापूर तालुक्यात यावर्षी दिनांक 5 एप्रिल 2025 रोजी शनिवारला महान चक्रवर्ती प्रियदर्शी राजा यांची 2329वी जयंती पर्व भिवापूर तालुक्यातील गावागावामध्ये मोठ्या उत्साहाने साजरा करण्यात आलाय. प्रामुख्याने डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर स्मारक समिती भिवापूरच्या प्रांगणामध्ये आज शेकडो ग्रामस्थांच्या उपस्थितीमध्ये जन्मदिन पर्व साजरा करण्यात आलाय. जयंती उत्सवाची सुरुवात शांतीचे संदेश देणारे महाकारुणिक बोधिसत्व तथागत गौतम बुद्ध यांच्या मूर्तीला माल्यार्पण करून दीप प्रज्वलन करून करण्यात आली. तसेच बोधिसत्व विश्वरत्न प्रबुद्ध भारताचे निर्माते डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पूर्णाकृती मूर्तीला सुद्धा माल्यार्पण करून दीप प्रज्वलित करण्यात आले. त्यानंतर लगेच चक्रवर्ती सम्राट अशोक यांच्या पूर्णाकृती प्रतिमेला माल्यार्पण करून दीप प्रज्वलित करण्यात आले. या मंगलमय प्रसंगी चक्रवर्ती प्रियदर्शी अशोक सम्राट यांच्या जीवनावर प्रकाश पाडणाऱ्या पुस्तकाचे अनावरण करून वाचन करण्यात आले. यावेळी विचार मंचावर उपस्थित प्रमुख मान्यवरांनी सम्राट अशोक यांच्या जीवनावर प्रकाश टाकत यापुढे प्रत्येक वर्षी चक्रवर्ती सम्राट अशोक राजा यांची जयंती मोठ्या उत्साहाने साजरी करण्यात येणार असल्याचं उपस्थितांना आवाहन केलंय. या प्रसंगी विचार मंचावर माजी नगराध्यक्ष यांनी आपल्या भाषणातून व्यक्त केले की सम्राट अशोक यांची जयंती शासनाने शासकीय कार्यालयामध्ये मोठ्या उत्साहाने साजरी करण्यासाठी शासन निर्णय निर्गमित करून पुढाकार घ्यावे आणि यासाठी जनतेने एकत्रित यावे अशी सुद्धा आवाहन केले आहे. या जयंती उत्सव कार्यक्रमाचे अध्यक्ष लव जनबंधू हे होते. तसेच कार्यक्रमाला प्रामुख्याने डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर स्मारक समितीचे अध्यक्ष तुलाराम जांभूळकर, पत्रकार जोगेंद्रजी सरदारे, प्रशांत गायकवाड, धर्मपाल रहाटे, निरंजन धनविजय, सचिन काळे, राकेश थुलकर, अभिषेक बनसोड, प्रणय रामटेके, नीरज तांबे, वैशालीताई खंडाळे, अर्चना मोटघरे, स्नेहा आत्राम, संगीता गोवर्धन, धम्ममाला टेटू तसेच भिवापूरमधील बौद्ध समाज मोठ्या संख्येने उपस्थित होते. यावेळी कार्यक्रमाचे सूत्रसंचालन सुगत वाघमारे, प्रास्ताविक मिथुन दुपारे यांनी तर आभार मयूर अंबादे यांनी मानले. विशेष म्हणजे संपूर्ण कार्यक्रमाचे संयोजन आयोजन बौद्ध पुरातत्व वास्तू संरक्षण व संवर्धन समिती भिवापूर यांनी केलंय. कार्यक्रमाला यशस्वी करण्यासाठी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर स्मारक समिती भिवापूरचे समस्त पदाधिकारी व कार्यकर्त्यांनी अथक परिश्रम घेतले. जनता टाइम्स जटा टीव्ही चॅनलसाठी राजू सागरे, तालुका प्रतिनिधी, भिवापूर.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.